सर्वाच्या ठिकाणी धर्म दिसत नसतो बघा. आणि म्हणून तर गर्व हरण करायला सांगितलं देवाने. रंका हुवावे, नम्र झालं तर मनुष्याला धर्म कळणार आहे. नम्रता तुमच्यामध्ये नसेल, अठ्ठता तुमच्यामध्ये असेल तर ही ब्रह्मविद्या तुमच्या अंतःकरणात ठाव घेणार नाही आहे. ब्रह्मविद्या जर साठवायची असेल तर परमेश्वराला जर तुमच्या हृदयामध्ये, आपल्या हृदयामध्ये स्थिर होणार आहे. अहंकाराने भरलेला मनुष्य हा देव प्राप्त करू शकत नाही. भिक्षेला गेलो तर लोक काय म्हणतील असं तो दारिप्पा आणि ढेकिप्पा, राजा आणि प्रधान विचार करायला लागला. ही कथा पण मी तुम्हाला सांगणार नाही, कारण निळा चरित्रामध्ये नमूद आहे. लोईपाई नावाचे महात्मे, त्यांची ही कथा. त्यांनी लोईपाईला विनंती करतात. लोईपाईने एकच आज्ञा केली त्यांना की बाबा रे, गावामध्ये जा, मुंडन करा, खापरी घ्या, भिक्षा प्राप्त होईल. पण राजाच्या मनामध्ये, प्रधानाच्या मनामध्ये एक अहंकार घर करत होतं की तू राजा आहेस, मी प्रधान आहे, मी राजा आहे, तू प्रधान आहे. एवढ्या वेळेला आपण प्रजेमध्ये भिक्षा मागायला गेलो, लोक काय म्हणतील आपल्याला? लाज वाटू लागली. अहंकार होता एक, तो अहंकार त्यांना भिक्षा करू देत नाही दिवसा. म्हणून सिद्धी 12 वर्ष अंतरलेली आहे. आणि मग ते लुईबाई म्हणाले, सिद्धी गई 12 बरस. ह्या कथा आहे, या कथेमधनं आपल्याला हा बोध घ्यायचा आहे. घातले सगळे उपदेशी म्हणा, अन्य लोक म्हणा, सगळे झटले या कार्यक्रमाला. म्हणून उत्तमरित्या हा कार्यक्रम पार पडला. कोणाचं नाव उल्लेख करू नका. निर्हेतुक निष्काम भावनेने ती क्रिया खरंच पाहून आनंद वाटला की हा मंडप बघितला, किती सुंदर मंडप टाकलाय मला, आणि अगदी व्यवस्थित गुण्या गोविंदाने हा कार्यक्रम पार पडला. हे संस्कार आपल्यामध्ये भिजले पाहिजेत, रुपले पाहिजेत. आपल्याही त्यांना इथे येण्याची, तिथे त्यांना काही कमी होतं का काही इथे एक सात्विकता, एक ऊर्जा आहे. म्हणून हे पवित्र असं ठिकाण, या ठिकाणाची आपणच जरी सेवा केली तर आपण ते देवाला आलाच पाहिजे. तुम्ही एक भेट देवा देवाला दर 8 दिवसाला, शुक्रवार म्हणा, बुधवार म्हणा, कुठला एक वार तुम्ही निश्चित करा आणि त्या दिवशी मी खेट करेन, मी देवाला येईल. आणि आल्यानंतर आपला टिफिन, आपला डब्बा सोबत आणायचा. थोडा या विशेषाच्या ठिकाणी जे सामर्थ्य आलेलं आहे, पुरुषाचे करणे अकरणे उजरंबे दडपे, पुरुषाच्या करण्याने कर्तृत्वाने त्यातलं सामर्थ्य उजरंबित होते आणि दडपलेही जाते. तसे उजरंबित झालेलं सामर्थ्य आहे परमेश्वराच्या स्पर्शाने त्याच्यामध्ये माया कृपा शक्तीचा निक्षेप आहे. आणि तुमच्या सेवेने त्यांनी घेतलेला जो अभिमान आहे त्या अभिमानाने कार्य आपल्या तुम्हाला फोटो दिसतोय. वय वर्ष 85 आहे, आजही 100 सन्निधानामध्ये 24 वर्ष होतो तेव्हा त्या नगर जिल्ह्यामध्ये वारंवार पुन्हा पुन्हा जाण्याचा योग यायचा. नगरला गेल्यानंतर माझं एक आवडीचं देवस्थान होतं तिथे, म्हणजे भिंगार.
या भिंगार गावी गेल्यानंतर मला भाईदेवाची आठवण झाल्याशिवाय राहायची नाही, कारण की या भाईदेवच्या जीवनामध्ये कलाटणी भिंगार या गावी घडली. एक दिवस स्वामी चौकी आसनस्थ होते आदित्याच्या मंदिरामध्ये. एक अशी दुःखी पीडित माऊली आली. तिने ऐकलं की आदित्याच्या मंदिरामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी आलेले आहेत आणि त्यांच्यापासून अनेक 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 जीवांना सुख मिळतंय, समाधान लाभतंय. अशी ती सर्वज्ञांची कीर्ती ऐकून देवाच्या दर्शनाला आली. आली वेदली स्वामीची श्रीमूर्ती बघितली तिने आणि हात जोडून म्हणतो, देवा माझ्या प्रपंचाचा एकच कळस आहे रे बाबा, मला दोन मुलं आहेत, एक वेडा आहे एक पिसा आहे. वेड्याचे वेडे पण गेलं पाहिजे, पिशाचे पिशे पण गेलं पाहिजे. ते माऊली सर्वज्ञांजवळ विनंती करतात.
आई तिच्या दर्शनास आणा, वेड्याचे वेडे पण जाईल, पिशाचे पिशे पण जाईल. परमेश्वरा
निजधामासी विजय केले, अवतार संपवला श्री प्रभुबाबांनी. आमचे सर्वज्ञ उत्तरापंथी निघून गेले. श्री प्रभूंनी मायापुराचा त्याग केला आणि मग हा वैदेव तोंड देण्याची दानत आपल्यामध्ये ठेवायची, घाबरायचं नाही. तो आपला अनुभव आपल्या मुलांना, आपल्या मित्रांना, आपल्या परिवाराला सगळ्यांना सांगत होता. परंतु कोण घेते कोणाचा अनुभव? सगळे सांगतात तुम्हाला की बाबा वाईट वागू नये, वाईट बोलू नये, कोणाशी भांडण करू नये, कोणाच्या विषयी मनामध्ये वैमनस्य ठेवू नये, लाडी लबाडी चोरी लुच्ची करू नये. हे सगळे आपले थोर मोठ आपल्याला सांगत असतात. आपली बुद्धी कुठे चलायला जाते काही कळतच नाही, आपण कधी ऐकतच नाही. अरे एखाद्या व्यक्तीने जर एखादा ग्रंथ तयार केला असेल, लिखाण केलं असेल, त्याचा अवघं आयुष्य त्याच्यामध्ये उतरलेला असेल, त्याचा अनुभव त्याच्यामध्ये उतरलेला असतो. अनुभव त्या 70 वर्षाचा त्या पुस्तकामध्ये लिखाण झालेला असतो. तुम्ही वाचला ना तरी तुम्ही त्याचा अनुभव घेऊन जीवन सफल करू शकता. परंतु कोणाचा अनुभव आपण जीवनामध्ये उतरवतच नाही. हे अहंकाराने भरलेली माणसं आपण आहोत. नेमकं आपली स्थिती अशी आहे की आपण कोणाचं ऐकूनच घेत नाही. ही मोठी शोकांतिका आहे. कोणीच कोणाचं ऐकत नाही. एखादा जर अनुभव, हे मनाला धीर देणारं हे मंदिर आहे. इथे कोणाला तुम्ही निमित्त झालं का अन्नाला? या मांडका निवासी सगळं समस्त ग्रामस्थ नाही, त्या लोखंडाचं सोनं होत नाही, त्याला परिसाला वस्त्र गुंडाळलेलं आहे. तसं तुम्ही गावामध्ये राहता, मंदिरात येतच नाही, दर्शन घेतच नाही देवाचं. त्या दत्तात्रय प्रभूंची कृपा तरी तुमच्यावर कशी वर्तणार आहे, वर्तणार आहे. म्हणून चांगल्याला निमित्त व्हा, कोणाला धर्माला लावणारा निमित्त व्हा. कोणाला दारू प्यायला तर निमित्त होतातच पुरे. अरे घे ना घोटभर म्हणतो, घे एखादा विडा, काय होतंय, खाऊन तर बघ. त्याच्या संगतीमध्ये गेला ना चोरणाऱ्याच्या खाणाऱ्याच्या, की तो थोडासा विडा घे म्हणतो, हळूहळू थोडस दानात टाकून पाहतो, चक्कर येते, नाही खात, पुन्हा म्हणते खाऊन पाहूया, पुन्हा खातो, पुन्हा खातो, तंबाखू खात खात हा सुद्धा भिकारी होतो खाणारा.
तो कुठेही भीक मागत चालतो, ओळख नाही, पाळख नाही, काही नाही. गाडीमध्ये बसा, ट्रेनमध्ये बसा, तंबाखू संपला की चार जणांजवळ जातो, तुमच्या ऐका थोडासा, आणि ते पण देतात बरं का त्याला, तेही दानशीलता असते त्यांच्यावर देण्याची. काय वाईटाची सवय लावण्याची सवय माणसाला खूप दिवसापासून लागलेली आहे आणि जन्मापासून आपल्याला आहे. वाईटाला नेणारी लोक आपण आहोत, आपण वापस ओढणारी लोक आहोत. कोणी उपदेश देत असेल त्याला सुद्धा वापस ओढणारी आपण लोक आहोत. अरे तुझ्याच्याने पाळल्या जाईल का? अरे हिला तर अन्य घरी जायचं आहे, ही कुठे खाणाऱ्या पिणाऱ्या घरात पडली तर, म्हणजे ती आधी तिच्यावर तुम्ही असं बिंबवता की तुला खाण्यापिण्याच्या घरात जावं लागेल, तुला ते शिजवावं लागेल, तुला ते खावं लागेल, तुला अन्य व्हावं लागेल. हे बिंबवल्या जाते, आई वडीलच बिंबवतात, घरचेच करतात. म्हणजे चांगल्या गोष्टीला वळण तर लावत नाही, पण वाईट गोष्टीला वळण लावणारे जगात आपण लोक आहोत. म्हणून मला या सत्संगाच्या माध्यमातून तुम्हाला हे सांगायचं आहे की जीवनाचं सोनं करा. हा जीवन, हे आयुष्य पुन्हा पुन्हा मिळणार नाही. हे काय नाही? हा योग परमेश्वराचा, परमार्गाचा पुन्हा पुन्हा येणार नाही. आचार्य श्री मोठे बाबाजी बुलढाणा निवासी, गावोगावी जाऊन त्यांनी शिबिरं घेतली. गीतेचं प्रवचन, गीतेच्या माध्यमातून कित्येक लोकांना धर्माला लावलं, कित्येक मुलांना उपदेशी केलं. हे काय त्यांचा आदर्श तुमच्या जीवनामध्ये ठेवा. त्यांचं शिबिर जिथे कुठे असेल तिथे त्या मुलांना पाठवत चला, तुम्ही जाऊन तिथे राहत चला. धर्माचे धडे तुम्ही शिका, म्हणजे तुमचे संस्कार तुमचे मुलं घेतील. संस्कार शिबिर असतात ना, आता मला अलीकडे माझं डोऱ्या डोंगरामध्ये आहे, त्याच्यामध्ये असं काही बंधन नाही की मुलांनीच यावं, आई वडिलांनी सुद्धा ते मुलंच आहेत. त्या बरं झालं, आता पोथी झाली बाबा, आता काही देणार नाही, काही सांगणार नाही.
बघा, प्रश्नोत्तर आपण आता ही तो विषय थांबूया. तर मी असं सांगेन, आपण इथे आलात आणि बाबांकडून जेवढं काही आपण ज्ञान ग्रहण केलं हे आपल्या जीवाच्या कल्याणासाठी आपण याचा वापर करावा. आपण त्या बाबा यांना मी विनंती करतो की बाबांचा इथं आपल्याला सामूहिक सत्कार घ्यायचा आहे, तरी लवकरात लवकर इथं येऊन बाबांचा सत्कार करावा.
बाकीच्यांचं बस सत्कार झाला, बाकीच्यांचा कोणाचा करायचं करा.
बाबा एक छोटा.
प्रशांत क्षीरसागर, श्रीराम क्षीरसागर, चला जे कोणी असतील तर लवकर या. सातत्यानं या कार्याच्या यशस्वी. श्री दत्तात्रय महाराज की जय. यानंतर मी विनंती करतो इथं येऊन हजर राहावं प्रभू प्रीत मंडळ गोंदनापूर. चला, दिव्य विजय खंडारे या विद्यार्थिनीला आमंत्रित करतो. तिने खूप मोठ्या चांगल्या प्रकारे अशी श्री दत्तात्रय महाराजांची पूर्णकाकृती तिनं रांगोळी काढली. अक्षरशः ही रांगोळी हाताने काढलेली होती, परंतु ती छापा वाटत असलेली अशी हसत. श्रीकांत भाऊ, हा
ओके.
श्री दत्तात्रय महाराज की जय. नव्या वर्गातली महात्मा फुले विद्यालयाची विद्यार्थिनी आहे. खूप तिच्या अंगामध्ये जी कला आहे तिने ती साकार केलेली आहे आणि अशा या क्षणी तिचं बाबा अखंड असा सप्ताह दर महिन्याला इथे चालू असतो. सामूहिक देवपूजा असो, विविध कार्यक्रम असो.
ठीक आहे,
धन्यवाद. आपलं अन्नदान हे खरोखर ईश्वर मार्गीच लागेल यात कुठली तीळ मात्र शंका नाही. धन्यवाद भाऊ. त्यानंतर खरोखर गेल्या 10 दिवसांपासून जे मंदिरासाठी योग चांगलं काम केलेलं आहे दत्ताभाऊ तायडे यांचा सुद्धा इथं सत्कार आपण केला पाहिजे. दत्ताभाऊ तायडे स्टेजवर येतील.
ओके.
कुठेही जेवणामध्ये त्यांनी कमतरता ठेवली नाही, अगदी वेळेवर सर्वांना जेवण दिलं. आणि एवढंच नव्हे तर त्यांच्याकडून कवी रामेश्वर खंडारे यांना मी आमंत्रित करतो. बघा, गेल्या 8 दिवसांमध्ये यांची खूप चांगली अशी सेवा आपल्याला मिळालेली आहे. स्वरचित गीत त्यांनी आपल्याला इथं सादर केलेलं आहे. विविध क्रीडा असो गीतांमधून त्यांनी इथं भिक्षुक मंडळींना श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं भिक्षुक मंडळीचं. एक त्यांनी आम्हाला गेल्या 8-10 दिवसांमध्ये शिजवून आम्हाला खाऊ घातलं. कुठलंही त्याच्यामध्ये त्यांचं हे नव्हता. बाबाजींना पुष्प गुच्छ गुच्छ सहकार्य गेल्या 8 दिवसांपासून केलेला आहे. दोघांना मी आमंत्रित करतो, एक छोटासा सत्कार आपण स्वीकारावा. हे जर असतील हे सुद्धा स्टेजवर येतील. मधुकर दाते जयपूर कोतोळी हे सुद्धा येतील, यांचा सुद्धा.
चक्रधरा तू माय मी लेकरू बाबा कस तुला विसरू. मुनिदेवा तू माय मी लेकरू बाबा कस तुला विसरू.
चक्रधरा तू माय मी लेकरू बाबा कस तुला विसरू. मुनिदेवा तू माय मी लेकरू बाबा कस तुला विसरू.
कलियुगाचा तू अवतारी, कलियुगाचा तू अवतारी, तूच रे कल्पतरू. चक्रधरा तू माय मी लेकरू बाबा कस तुला विसरू.
चक्रधरा तू माय मी लेकरू बाबा कस तुला विसरू.
तूच दाता तूच विधाता, तूच दाता तूच विधाता, तूच रे माझा गुरु. चक्रधरा तू माय मी लेकरू बाबा कस तुला विसरू.
चक्रधरा तू माय मी लेकरू बाबा कस तुला विसरू.
सशासारखे घे मांडीवर, सशासारखे घे मांडीवर, नको मला विसरू. चक्रधरा तू माय मी लेकरू बाबा कस तुला विसरू.
चक्रधरा तू माय मी लेकरू बाबा कस तुला विसरू.
महानुभव पंथ हा चंदना सम, महानुभव पंथ हा चंदना सम, पंथ तुझा आचरू. चक्रधरा तू माय मी लेकरू, बाबा कस तुला विसरू.
चक्रधरा तू माय मी लेकरू, बाबा कस तुला विसरू.
चक्रधरा तू माय मी लेकरू, बाबा कस तुला विसरू. मुनिदेवा तू माय मी लेकरू, बाबा कस तुला विसरू.
चक्रधरा तू माय मी लेकरू, बाबा कस तुला विसरू. मुनिदेवा तू माय मी लेकरू, बाबा कस तुला विसरू.
कलयुग का अवतार है चक्रधर भगवान, सुख बरसे है जाप से ऐसा पावन नाम. करुणा के सागर स्वामी, दया के है भंडार, मानव पर उपकार किया लेकर के अवतार. जीव देवता प्रपंच का दिया है सबको ज्ञान, ऐसे मेरे श्री चक्रधर सबसे है महान. महाराष्ट्र की पावन भूमि हो गई पावन धाम, कण कण में आके बसे चक्रधर भगवान.
जय श्री चक्रधर, जय श्री चक्रधर, जय श्री चक्रधर, जय श्री चक्रधर.
सर्वज्ञ ही माता अपने, सर्वज्ञ ही पिता है। सृष्टि के हर कण कण में सर्वज्ञ ही बसा है। बड़े दयालु बड़े कृपालु ये मेरे भगवान। ऐसे मालिनी लाल सा दूजा कौन महान। जो जन श्रद्धा भाव से जपे है तेरा नाम, पलक झपकते ही उनका हो जाता कल्याण। सर्वज्ञ को भजले प्राणी बेड़ा पार हो जाए, सुख की वर्षा हो जाए, जन्म सफल हो जाए।
जय श्री चक्रधर, जय श्री चक्रधर, जय श्री चक्रधर, जय श्री चक्रधर।
बड़ी ही पावन लीला है मेरे चक्रधर की, जाली के उस वन की, वाघिनी की छावों की। सावड़े द्वार से आए प्रभु बैठे जाली वन में, देख शेर के छावों को दया आ गई मन में। गोद में लेकर छावों को किया उनका उद्धार। ऐसे मेरे श्री चक्रधर सब जीवों के आधार। उसी स्थान को आज सभी कहते जाली धाम। आते सारे नर नारी यहाँ पे सुबह हो शाम।
जय श्री चक्रधर, जय श्री चक्रधर, जय श्री चक्रधर, जय श्री चक्रधर।
जाली की पावन भूमि सर्वज्ञ का।